नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. गाडीमध्ये जे माप असणार आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटत आहे. मित्रांनो, गाडीमध्ये टोटल पासष्ट काठेवाडी शेळी आहे, आठ पाठी आहेत, त्याच्यानंतर मित्रांनो तीस बच्चे आहेत. मित्रांनो, पासष्ट काठेवाडी शेळींपैकी पंचवीस शेळ्या गाभणी आहेत, पस्तीस शेळ्या जनलेल्या आहेत. टोटल बच्चे मित्रांनो तीस लहान बच्चे आहेत शेळींचे, तुम्ही पाहू शकता ते. आणि मित्रांनो आठ पाठी आहेत ज्या फैकर पाठी असतील. मित्रांनो तीस बच्चांपैकी वीस बच्चे चारे खाणारे आहेत आणि जे दहा तुम्हाला समोर दिसते तसे बच्चे, ते दहा बच्चे तसे लहान दुधाचे बच्चे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो एक काठेवाडी बोकड देखील असणार आहे, तो देखील तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला बघायला भेटला. आता मित्रांनो तुम्ही क्वालिटी बघू शकतात, गाडीमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी इथं बघायला भेटते. बाकी तुम्हाला अजून दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. जवळपास पावणे पाच मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. आता ही आयसर लावलेली, आयसरमध्ये शेळ्या टाकणं चालू आहेत. गाडी ही उद्या सकाळी सकाळीच मित्रांनो चाळीसगावमध्ये असणार आहे. या बघा मित्रांनो शेळ्या वगैरे तुम्ही पाहू शकता. तो तिकडे ब्रीडर दिसतोय बोकड. मित्रांनो एका ठिकाणी अशी आयसर लावून लोकल केली जात असते. लोकल म्हणजे पिकअपवरनं बाकी शेळ्या इथं जमावल्या जात आहे, तुम्ही पाहू शकतात. बाकी व्हिडिओ आलेले नाही आहेत, एवढेच व्हिडिओ आलेले आहेत जे तुम्हाला बघायला भेटत आहेत. टोटल पासष्ट काठेवाडी शेळीचं माप आहे, पंचवीस गाभण आहेत. हा बघा ब्रीडर आहे काठेवाडीचा, त्याच्याकडे पाहता वाटतं तो चार दात किंवा सहा दात असावा, चार दात असेल बहुतेक, तुम्ही बघू शकता ना. क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. हे बघा मित्रांनो सध्या ज्या शेळ्या येत आहे तुम्ही पाहू शकता, एकदम चमकवाल्या शेळ्या येत आहे. केस कातरल्यानंतर मित्रांनो तिकडे कापसामध्ये शेळ्या सरत आहे. कापसामध्ये सरताना मित्रांनो शेळ्यांवरती एक वेगळीच चमक तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा हा मागचा बोकड आहे, त्या तिकडे बघा ती पाट कशी शेळी बघा, एक नंबर माप आहे मित्रांनो. शिवाभाऊ आगोणे यांची गाडी येते चौदा डिसेंबर म्हणजे सकाळीच मित्रांनो, शनिवारी ही गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे, बाबा भाऊशी संपर्क साधा, शिवाभाऊशी संपर्क साधा. आता हे बघा अशी लोकल केली जाते मित्रांनो. या बघा मित्रांनो पाटी पहिल्या पहिल्या वेतातलं माप आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला शेळ्या बघायला भेटेल. शिंगडी पगडी सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो, एकदम नवा माल आहे, जास्त वयस्कर माल नाही. बघा पहिल्या पहिल्या वेताच्या पाठी तुम्हाला बघायला भेटतंय. बघा पहिल्या याच्यामध्ये जनता आहे बघा, ही पण बघा, ह्या पण बघा मित्रांनो, बघा शिंगडी वगैरे बघा एकदम पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्यामध्ये मित्रांनो एक नंबर क्वालिटी माप तुम्हाला बघायला भेटतंय, पाहू शकता तुम्ही. हे बघा बघा मित्रांनो, हा बोकड उतरवला, बोकडची लोकल आहे मित्रांनो ती, तुम्ही बघू शकतात. हे बघा शेळ्या मित्रांनो, जागेवरची पोझिशन आहे, तुम्ही पाहू शकता. ही कासी वगैरे तुम्हाला बघायला भेटेल, दुधाच्या शेळींची, गाभणी शेळींची, जागावरची तिकडची डायरेक्ट खरेदीची वेळेची तुम्हाला ही प्र तिथं बघायला भेटते. हे बघा टोटल शेळ्या वगैरे पासष्ट आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, पक्की तोलावरची शेळी आहे. हे बघा चेहरा पट्टी शिंगडी वगैरे एकदम नवा माल आहे मित्रांनो, बघा तुम्ही. हे बघा, बघा मित्रांनो शेळींची क्वालिटी एक नंबर क्वालिटी, नवा माल आहे मित्रांनो एकदम. या गाडीमध्ये बाकी चढवल्या त्यांनी, तुम्ही पाहू शकतात बच्चे वगैरे. मित्रांनो टोटल बच्चे तीस आहेत, पण बाकी बच्चांचे व्हिडिओ आलेले नाही आहे आणि बाकी शेळींचा देखील व्हिडिओ आलेला नाही, कारण की जवळपास मित्रांनो साठ शेळ्या आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ लागत असेल तर बाबा भाऊचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी तुम्ही बोलून घ्या, व्हिडिओच्या तुम्हाला तुमच्यापर्यंत येऊन जाईल. हे बघा, बाकी तर मी तिथं शूट करायला जाणार आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर रात्री निघा, म्हणजे सकाळपर्यंत तुम्ही येऊन जाशाल, नाहीतर मग उद्या आपण व्हिडिओ शूट करून तुम्हाला दाखवूच क्वालिटी कसं काय काय. पण तुम्हाला जर यायचं असेल, वरचा माल चांगला टॉपचा माल घ्यायचा असेल तर उद्या गाडी येते, बाबा भाऊचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आज रात्री जरी तुम्ही निघाले तर चाळीसगावला तुम्ही पोहोचून जाशाल सकाळी सकाळी, तुम्हाला हा माल घ्यायसाठी भेटून जाईल मित्रांनो.